नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात शिरूर दर्शन न्यूज 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उद्या शिरूर ताजबंद येथे येणार विकसित भारत संकल्प यात्रा. केंद्र शासनाच्या विविध योजना समाजातील वंचित घटकापर्यंत पोहोचाव्या तसेच त्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा ही विशेष मोहीम 24 नोव्हेंबर ते 26 जानेवारी 2024 या कालावधीत लातूर जिल्ह्यात राबविली जात आहे. ही संकल्प यात्रा उद्या अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी 9 वाजता येणार असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी उत्तम भदाड यांनी दिली. या विकसित संकल्प यात्रेदरम्यान केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेची माहिती दिली जाणार असून ह्या संकल्प यात्रेत नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील यांनी केले आहे. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.